नमस्कार मित्रांनो, साधी माणसं ह्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो. इकडे भाऊबीजे दिवशी रिया मात्र सत्याला ओरडत असते. ती बोलत असते, मला मोठा भाऊ नाही आहे, पण मला जर मोठा भाऊ असता तर सेम तुझ्यासारखा असता, रागीट, जागच्या जागी बोलणारा, सडेतोड उत्तर देणारा, आणि खरंच मला खूप आवडलं असतं. पण मला ना माझ्या सगळ्यात मोठा जो माझ्या आयुष्यातला निर्णय होता ना, त्यामध्ये तू मला सोबत दिलीस आणि मला दाखवून दिलंस की मोठा भाऊ कसा असतो. म्हणूनच ना मला तुझ्या तुझ्याबरोबर भाऊबीज सेलिब्रेट करायची आहे. मी ना कधीही भाऊबीज रक्षाबंधन कधीही सेलिब्रेट केली नाही, असं रिया बोलत असते आणि मीरालाही खूप छान वाटत असतं. निरूपाचं मात्र तोंड पडलेलं असतं, कारण तिला ही नाटकं काही बघायची नसतात. आणि रवीला तर खूप छान वाटलेलं असतं, कारण त्याला असं वाटत असतं आपल्या दादाचं आणि रियाचं हे बॉन्डिंग खरंच चांगलं व्हावं. त्यानंतर ती बोलते, दादा मी तुला तुझी आरती करू का? पर बोलते मीराला, आर काय बोलता त्याला वहिनी, काय म्हणता त्याला? तर ते बोलते, ओवाळ ओवाळू का मी तुला? त्यावरती बोलतो, हो ओवाळ ना तू मला. मग त्यानंतर ती बोलते, तू खरंच सत्यदादा तू ना माझ्या पाठीशी मोठ्या भावासारखा उभा राहिला आहेस आणि मी तुला खरंच माझा दादा मानते आणि माझा जर दादा असता तर सेम तुझ्यासारखाच असता, असं त्याला बोलते. त्यानंतर त्याला ओवाळते, भाऊबीजेचं नाम लावते, ओवाळते. त्यावरती सत्या बोलतो, मला माहिती नव्हतं तू मला ओवाळणार आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी काही गिफ्ट पण आणलं नाही. तर त्यावरती ती बोलते, काही नको दादा, मला तुझ्याकडून तसलं गिफ्ट काही नको आहे, तू माझ्या पाठीशी उभा राहेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे, असं बोलते. त्यावर त्या आजीलाही छान वाटतं की रिया किती शहाण्या मुलीसारखी बोलत आहे आणि तिच्याकडे बस पाहून हसत असते. आणि रवीलाही छान वाटत असतं की रिया खरंच शहाण्यासारखी झाली आहे, बोलत आहे. र रियाचं बोलणं मात्र ऐकून सगळ्यांना छान वाटलं असतं, दोन तीन व्यक्ती सोडून. त्यावरती बद बोलते, हे बघ तू आणलं नाहीस म्हणून काय झालं, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे, असं रिया बोलते. आणि तिनं त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं आणि ती बोलते, मला तुझ्याकडून गिफ्ट नको आहे, फक्त तुझा माझ्या डोक्यावरती हात ठेव आणि असाच माझ्या डोक्यावरती तुझा हात असून दे आणि असाच आशीर्वाद असून दे, असं बोलते. आणि त्यावरती मात्र खरंच सत्याला खूप छान वाटलेलं असतं. आणि तर परत तो म्हणतो, नाही मी काय माझ्या बहिणीला असं रिकाम्या हाताने जाऊन देईन का, असं बोलतो तो. आणि खिशातून काही पैसे काढून ताटामध्ये ठेवते. आणि त्यानंतर रिया मात्र बोलते, thank you दादा, असं बोलते. त्यानंतर ती बोलते रवीला, रवी काय बघत राहिलंस ना तू, ये ना आमच्या दोघांचे फोटो काढ. त्यानंतर ती त्याला गिफ्ट देत असताना रवी त्या दोघांचा फोटो काढतो पुढे येऊन. आणि त्यावरती रिया मात्र खूप इमोशनल झालेली दाखवली आहे, कारण की तिला खरंच तो मोठ्या भावासारखा वाटत असतो. आता यावरती मात्र आता निरूपा बोलते, बास झालं, झालं ना तुमचं, उठा आता, बाकीच्यांचं बघून दे, असं बोलते. यावरती सत्या बोलतो, तिला भाव नाही ना त्यामुळे ती तशी बोलते बघ, बाकी काही नाही, असं बोलतो. आणि ते दोघे मग तिथून उठतात आणि यावरती मात्र सगळे हसतात, कारण की सत्याची कमेंट ही नक्कीच हसण्यासारखी असते.
त्यानंतर आता नंबर आलेला असतो देविकावरती. देविका मात्र आता टेन्शनमध्ये असते की आता मला सगळे विचारणार, आता मी उत्तर काय द्यायचं ह्यामध्येच असते. तिला मात्र असं वाटत होतं तिच्याकडे कोणाचंही लक्ष जाऊ नये, पण असं कसं होईल, आता त्या आजी निरोपा त्यासाठीच असतात ना. त्यानंतर ती बोलते, काय झालं गं देविका, तुझ्या भावाचा फोन आला नाही, फोन लाव त्याला, आला नाही तुझा भाऊ. तर त्यावरती देविका बोलते, अहो तो दुबईला गेला आहे, त्याचं काम आलं आहे. तर त्यावरती तो बोलतो, सत्या बोलतो, दुबईला गेला आहे म्हणजे आज बहिणीला भावाची गरज असताना दुबईला कसं काय गेला आहे? तर यावरती आजी बोलते, अगं देविका भाऊबीज आली, अजून तुझा भाऊ आला नाही, काय झाले बघ बघू, फोन लाव. आता मात्र सगळ्यांनी मात्र तिच्या मागं लागले असतात की भावाला फोन लाव. तर यावरती निरूपा बोलते, आणि इकडे मी लावते फोन. तर देविका बोलते, नको, काय झालं आहे, त्याचा फोन लागत नाही, त्याचा फोन मी क कालपासून ट्राय करते पण लागत नाही आहे. तर तिचं कोण ऐकायलाच तयार नसतं. तर ती बोलत असते, नको आता तिकडे अंधार झाला असेल, कशाला त्याला उठवायचं ना उगाच. तर त्यावरती देविकाचं कोणी ऐकत नाही. तर यावरती सत्या बोलतो, अगं काय होतं त्याला, बहिणीसाठी उठेल की भाऊ, त्याला काय एवढं, आणि दुबईला म्हणजे असा कुठे इतका लांब गेला आहे. तर मीरा माता आता टेन्शनमध्ये असतो. तर त्यावरती देविकाचा नवरा बोलतो, अरे काय होते, इतकी मोठी माणसं आहे, त्यांची एवढी मोठी कंपनी असू शकतं ना, काहीतरी काम निघालं असेल, गेला असेल तर दुबईला. निरापा निरोपा बोलते, आण जा तुझा फोन, मी लावते फोन, बघतेच कसा फोन लागत नाही. आता मात्र तिच्याकडे उत्तर नसतं, तिला आता मोबाईल आणल्याशिवाय पर्याय नसतो. आता तिचा बाहेर नवराही तिच्याकडे पाहत असतो का आता ही नक्की काय करणार आहे, त्याला मात्र टेन्शन आलेलं असतं. निरूपा बोलते, आत्ताच्या आत्ता फोन आणला, बघतेच मी कसा येत नाही तो, काय बोलतोय तो बघून दे मला, आणि रात्र असून दे ना दिवस असून दे, मला फोन लावायचा आहे. आता देविका विचार करते, काही जरी झालं तर मला आता फोन लावावाच लागणार आहे, कारण की आता काही झालं तर कोणी ऐकणार नाही. म्हणून ती आतमध्ये फोन आणण्यासाठी जाते आणि फोन लावून बघते तर फोन लागत नाही, फोन स्विच ऑफ येत आहे असं सगळ्यांना फोनवरती आवाज येतो. आता ती बोलते, नाही फोन लागत, मी तर काय करू ना, तो आता अर्जंट कामामध्ये कुठं तर असेल, नाही तर झोपला असेल, आता तिकडे अंधार रात्र झाली असेल. आता निरूपाला मात्र खूप राग आलेला आहे आणि ती बोलते, तुला किती वेळा सांगितलं होतं, दिवाळी झाली संपत आली, भाऊबीज आली, तरी तुझ्या घरचं कोण आलं नाही, तुला सांगितलं होतं या दिवाळी तुझ्या घरचं यायलाच पाहिजे म्हणून, मग काय झालं, कोणतरी यायला पाहिजे होतं ना तुझ्या घरचं. याच्यावरती रवी आणि रिया मात्र त्याच्याकडे पाहत असतात की आता ही काय उत्तर देणार आहे. पण देविकाकडे आता त्याच्याबद्दल काहीच उत्तर नसतं, कारण की तिनेच फोनमध्ये ॲडजस्टमेंट केली असते आणि तो फोन काय लागणार नसतो. कारण तिनं आदल्या दिवशीच प्लॅनिंग केलं होतं की आता जर मला फोन लावायला लावला तर मी काय करायला पाहिजे, त्या आजीची सोय तिनं आधीच केलेली असते आणि त्याचा फोन not reachable येणार अशी सोय तिनं करून ठेवलेली असते. आणि आता सगळ्यांसमोर तेच झालेलं असतं, त्याचा फोन not reachable लागलेला असतो, कारण की देविकाने आदल्या दिवशी त्याची ॲडजस्टमेंट करून ठेवली होती. आणि आता सगळ्यांना कळतं तिच्या भावाचा फोन तर लागत नाही, मग आता काय बोलणार आहेत माझ्या भावावर, असं तिने विचार केलेला असतो. आणि ती आता खुश झालेली असते की आता झालं, विषय टळला, आता कोण म्हणणार नाही फोन लावा आणि माझ्या घरच्यांना बोलवा. बोलू तर कुठला, जो वडील नाही तर जो अस्तित्वातच नाही त्याला बोलू तर कुठला, हा दादा तरी माझा, आणि माझ्या घरच्यांच्याबद्दल विचार तर मी काय सांगू, ह्या टेन्शनमध्ये मात्र ती कायम असते. निरूपा मात्र तिला आता धमकी देते, दिवाळी संपत झाल आली, भाऊबीज आली, आता जर तुझ्या घरचं कोण जर आलं नाही तर बॅग भरायची आणि घरातून वाटायला लागायचं, अशी ती आता तिला धमकी देते. आता मात्र देविका नक्कीच खचलेली आहे, कारण की तिच्या सासूनं तिला सांगितलेलं आहे तुझ्या घरचं कोण आलं नाही तर बॅग भरून वाटायला लागायचं. आता माझ्या घरचं नाहीच आहे कोण तर मी बोलणार तर कुणाला, आणि मला आता या घरातून बाहेर जावं लागतंय का या टेन्शनमध्ये ती असते. त्यावरती मात्र आता सत्या डायलॉग मारतो, आता भारी झालं, आता निरोपानं दिलंय ना शिक्कामोर्तब, आता बाई देविकाला बॅग भरून वाटायला लागायला लागणार, असा तो तिला टॉन्ट देत असतो आणि हसत असतो. बाकी सगळे मात्र शांत झालेले असतात आणि सत्याच्या बोलण्यावरती कोणी काय बोलत नाही. आजीही देविकाला बोललेली असते, काही जरी झालं तर आता तुझं भाऊबीजेला भाऊ आलाच पाहिजे, आम्हाला काही तू सांगायचं नाहीस, असं आजी तिला बोललेली असते. आता दुसऱ्या दिवशी काय चाललेलं असतं घरामध्ये, रियाचं सामान जे तिला लागणार नाही ते साफ करून माळ्यावरती टाकण्याचं काम चालू असतं. तर यावरती सत्या बोलतो तुमचं काय चाललंय, तर त्यावरती मीरा बोलते काही नाही, रियाचं काही सामान आहे तिला नको आहे ते माळ्यावरती टाकायचं आहे. तर ती बोलते तुम्ही काय हे काम करत बसले, आपला आपल्या घरात आहे ना हे काम करायला माणूस. तर त्यावरती बोलते कोण माणूस, मीरा बोलते कोण माणूस काम करायला आहे असं का बोलताय तुम्ही. तर यावरती सत्या बोलतो आपल्या घरात आहे की बाय माणूस हे सगळं काम करायला, तुम्ही कशाला करत बसले. कोण बोलल्यानंतर देविका, देविकाचं नाव घेतल्यानंतर मात्र रियाचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो, असा कसा दादा बोलला की देविका आहे म्हणून. तेवढ्यात तो देविकाला म्हणतो देविका ये इकडं काम आहे, काम करा ये. मग आता देविका काम करायला येते आणि ती बॅग पुसायला घेते. त्यावरती ते बोलतो रियाला तुला ही बॅग लागत नाही का, खरंच सांग तुला बॅग लागणार नाही का ही. तर ती बोलते हो मला नाही लागणार ही बॅग, काय आहे ना आमच्या रूममध्ये खूप अडचण होते म्हणून मी हे सामान वरती टाकणार आहे, तशी ही बॅग मला आता लागणार नाही. मग ती देविका बॅग पुसत असताना इकडे बोलतो सत्या, देविका काय कर माहिती आहे का, ही बॅग काय माळीवर टाकू नको, ही बॅग तुला ठेव, असंही तुला आता घर सोडून जायचं आहे ना, मग यामध्ये सगळं सामान मावेल, खूप मोठी बॅग आहे, खूप छानपैकी तुझं सामान मावेल, काळजी करू नको हं, असं बोलत असतो. आणि तो विचारतो रियाला तुला काय प्रॉब्लेम आहे का, देविकाला तू बॅग देशील का, तुला लागणार नसेल तर. आता या मात्र हे दोघे त्याच्याकडे पाहत असताना सत्या कसं तिला खजील करत आहे हे बघत असतात. सत्या म्हणतो काही नाही, मी तुला आयडिया देतो रे, तुझं काम सोपं करतोय. कसं आहे ना, आपल्या घरातल्या माणसांची आपण काळजी घेतली पाहिजे, कुणाला कुठलं सामान नसेल तर ते पुरवलं पाहिजे, हे केलं पाहिजे ना, असं तो बोलत असतो. बाकी काय मी वेगळं करत नाही. तर यावरती मीरा बोलते अहो तुम्हाला भाडं आले ना, जावा तुम्ही आता, कशाला इथे थांबलाय, असं उगाच त्याला बोलते इथून पाठवण्यासाठी. पण सत्या बोलतो तसं नाही गं, मी मदतच करतोय ना, बाकी कुठं काय करतोय, ज्याला ज्या गोष्टी नाही त्या ॲडजस्ट करून द्यायचा प्रयत्न करतोय, बाकी काय नाही. रिया तुला काय प्रॉब्लेम आहे का? तर रिया बोलते नाही नाही मला काहीच प्रॉब्लेम नाही. देविका तुला जर पाहिजे असेल ना ही बॅग तू नक्कीच घे, कूल आयडिया अशी बोलते. यावरती मात्र आता हे दोघे पाहतच असतात की कशी देविकाची खेचली जात आहे. हे नुसते बघत राहिले असतात पण बोलतही काही नसतात, कारण की त्यांच्याकडे बोलण्यासाठीही काही नसतं. कारण की नक्की चुकी देविकाची असते आणि देविकाच्या घरचं कोण येत नाही म्हणून ते बोलणार तरी काय.
असं बोलल्यानंतर मात्र सगळे हसू लागतात आणि सत्याही खूप मोठमोठ्याने हसतो की देविका आता कशी चिडली आहे हे पाहून त्याला खूप हसू येत असतं. देविका मग आता रागामध्ये ती बॅग उचलून घेऊन येते आणि रूममध्ये अशी जोरात आपटते आणि बोलते, काय मजेचं चाललं आहे आता, आणू तर कुठून मी घरचं, जो माझा दादा नाहीच आहे तर आणणार तर मी कुठून आणि कुठून घरातली मी आणू, मला काहीच कळेना झाले. आणि तिला राहून राहून तिच्या सासूचं बोलणं आठवत असतं. पण ती बोलते, मी शांत बसणार नाही, ह्या घरात येण्यासाठी मी किती कुरापती केल्या आहेत आणि आताही मी करणार आहे. काही जरी झालं तर मला कोण तर आणलंच पाहिजे आणि काही तर केलं पाहिजे, असं ते विचारामध्ये असते. कायम त्या विचारामध्ये असते आणि कामामध्ये तर तिचं काहीच लक्ष लागलेलं नसतं, कारण की तिला प्रत्येक वेळी तिच्या सासूचा बोलणं आठवत असतं की तुझ्या जर घरचं कोण आलं नाही तर बॅग भरायची आणि घरातून वाटायला लागायचं. मग कामामध्ये तर तिचं काहीच लक्ष नसतं, मनामध्ये फक्त आणि फक्त तोच विचार चालू असतो. पण ती म्हणते नाही, काही जरी झालं तर मी घरातून जाणार नाही, मला त्यांनी सांगितलं आहे घरातून कोण आलं नाही तर तो हाकलून लावतील, पण मी अशी एक आयडिया करीन जेणेकरून मला घरातूनही जावं लागणार नाही आणि मला कामही करावं लागणार नाही, कारण की मी आत्तापर्यंत घरामध्ये येण्यासाठी एवढ्या कुरापती केल्या आहेत, अजून काही तर मोठं मी विचार करणार आहे असं ती विचारामध्ये असते. तेवढ्यातच तिला टोपलीमध्ये कांदे दिसतात आणि कांदे पाहिल्यानंतर मात्र तिच्या डोक्यात काय विचार येतो हे आपल्यालाही माहीत नाही. तर ती टोपलीतले कांदे गोळा करते आणि तिथून घेऊन जाण्यासाठी निघते. तिच्या ती ओढणीमध्ये बरेचसेच कांदे घेते आणि तिथून किचनमध्ये निघून जाते. सत्या मात्र पाठीमागून हे सगळं पाहत होता. हे देविकाचं चाललंय तर काय, त्याला हे काहीच कळायला नसतं, हे कांद्यांचं करते तरी काय, एवढे कांदे कशाला घेऊन जाते हा तो पाहत असतो पाठीमागून. देविका मात्र त्यातले टोपलीतले भरपूर कांदे घेऊन तिथून निघून जात असते आणि तिनं पाहिलंही नसतं की सत्या तिला पाठीमागून पाहत आहे की ती काय करत आहे. आणि ती मस्त मजेमध्ये तिनं जी आयडिया सुचवली आहे त्या आयडियामध्येच ती राहिलेली असते की आता मी काही करून घरातून पण जाणार नाही आणि कामही करणार नाही. सत्याची ही गोष्ट खरंच लक्षात आली नसते की ती का अशी करते, कशासाठी तिने कांदे नेले आहे. सत्या विचार करतो की उद्याच्या नाश्त्याची तयारी आजच करायला लागली का काय ही आतमध्ये जाऊन आणि नवऱ्याकडून कांदा चिरून घेते का काय, असं हसतो आणि विचार करत असतो. आता मात्र तो बोलतो, ही खरंच सुधारली का काय आणि कसली भारी नवऱ्याकडूनच काम करून घेते, आदल्या दिवशीच नाश्त्याची तयारी करते, मस्त आयडिया आहे ही जी, असं तो विचार करतो. आणि देविका सुधारली वाटतं, खरंच भिवून राहायला लागली का काय देविका, भीती भीतीनं आदल्या दिवशीच नाश्त्याची तयारी करते वाटतं हे, असं तो विचार करतो आणि हसत असतो. मात्र सत्याला माहीतच नसतं की देविकाचा हा काय प्लॅन चालू आहे आणि जर नक्की उद्या काय करणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला सगळी बसली असतात, देविका तर मात्र आलेली नसते, नाश्ता मात्र मीरानं केलेला असतो आणि सगळे नाश्त्याला बसलेले असतात. यावरती आजी बोलते, तू काय करतेस मीरा, तू का करायला लागलेस हे सगळं, देविका कुठं आहे? ए ते निरोपा, सुनाला काय धाक आहे की नाही तुझ्या, तुझी सून कुठं गेली, हाक मार तिला, असं बोलते. तर निरोपा देविकाकडून हाक मारते तर देविका काय तर उत्तर देत नाही. तर यावरती निरूपा बोलते, काय रे, कसला तुझा सुनावर धाक आहे? काय नाही धाक, तुझी सून हो पण देत नाही, अशी मुद्दाम तिला चिडवते. त्यावरती सत्या बोलतो, धाक तर आमच्या आजीचा, कसला धाक आहे ना, तर दाखव बघू आजी तुझा धाक. त्यानंतर आजी पाठीमागं तोंड करून बोलते, ए निरूपा. तर हिच्या लक्षात येत नाही, ती लगेच ओ आई अशी म्हणते. त्यावरती मात्र सगळे हसतात, म्हणतात ह्याला म्हणतात धाक, तू सांग हा मार अजून हाक अशी बोलते आणि देविकाला मग ती जोरात हाक मारते. आता मात्र अजूनही देविका उत्तर देत नसते. त्यामुळे आता मात्र निरूपा चिडलेली असते की मी तिला दोन तीन हाका मारले तरीही काहीच बोलत नाही, आता ही बाहेर येऊन देच, हिला मी दाखवते या विचारमध्ये असतात. आणि सगळेजण निरूपाला हसत असतात, कारण की तिच्या प्रश्नाला उत्तर मात्र देविका देत नसते. आणि सत्या मात्र आता तिची टिंगल करायला लागलेला असतो. मीरा त्याला शांत बसायचे खुणवत असते, पण तो काही लक्ष देत नाही. तेवढ्यातच आता पंकज येतो आणि पंकज बोलतो, तुम्हा सगळ्यांना देविका फक्त कामालाच हवी आहे, तिला काय त्रास होतोय ते तुम्ही कधी पाहत नाहीत असं बोलतो. त्यावरती सगळे बोलतात, असं काय झालं आहे तिला, एवढं कसला त्रास झाला आहे, काय होतंय तिला? तर त्यावेळी तो बोलतो, तिला खूप ताप आलेला आहे त्यामुळे ती आलेली नाही असं बोलतो. त्यावर हे कोणालाही विश्वास बसत नाही, अचानक कसा हिला ताप आला, काल रात्रीपर्यंत ठणठणीत होती, असा कसा तिला ताप येऊ शकतो अशी निरूपा हे बोलते. कारण की निरूपा विचार करते, खरंच तिला इथून घरातून जाण्यासाठी ही नाटकं करते का काय असं निरूपाला हे वाटत असतं, कारण की तिलाही माहीत असतं की देविका काय चीज आहे. तेवढ्यातच सगळे टेबलवरती उठून तिला पाहण्यासाठी, देविकाला पाहण्यासाठी रूममध्ये जातात. पाहतात तर काय, देविका अंगावरती घेऊन झोपलेली असते आणि कुडकुडत असते, काही तिची बोलण्याची सुद्धा तोंड वळत नसतं. त्यावरती लगेच तिची आई आजी बोलते, काय झाले गं तिला एवढं? तर त्यावरती तिची सासू निरूपा बोलते, ए देविका उठ चल, नाटकं करू नको, कामाला लाग चल, ही तुझी नाटकं मला चांगली माहीत आहेत, काम लागते म्हणून झोपून राहिलीस का काय असं बोलते आणि तिचा हात पकडते. जेव्हा तिचा हात पकडते तेव्हा खरंच ताप आलेला असतो आणि तिचा हात भाजत असतो. हे पाहून निरूपा बोलते, खरंच की हिला ताप आला आहे आणि तिच्याजवळ बसते आणि परत डोक्यावर हात ठेवून पाहते तर तिचं डोकं भाजत असतं आणि खरंच तिला तो खूप ताप आलेला असतो. हे पाहून आता मीरालाही खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर तिथं आजी येते, बघू बघू खरंच तिला ताप आलाय का असं बोलून आजीही जवळ येते आणि आजीही डोक्याला हात लावून बघते तर तिला खूप ताप भरलेला असतो. त्यावर आजी बोलते, खरंच की हिला खूप ताप आला आहे, कसं काय हिला ताप आला, अचानक नक्की काय झालं तिला, कसा हिला एवढा ताप आला आहे असं सगळे बोलत असतात. यावरती मात्र आता सगळे टेन्शनमध्ये असतात, कशामुळे ताप आला आहे. मीरा हे बोलते, काळजी करू नको देविका, तू विश्रांती घे, मी आहे अशी बोलत असते. त्यानंतर रिया बोलते, मला असं वाटतं नक्कीच हा व्हायरल ताप असणार आहे, त्यामुळे तिला ताप आला असेल. मात्र आता निरूपाच्या डोक्यामध्ये हे चाललेलं असतं की खरंच सत्या बोलते तसं घरातून जायला लागते म्हणून हिला ताप भरला असेल का? तर यावरती देविका बोलते, आई मला खरंच खूप ताप आला आहे, तुम तुम्ही हाक मारली मला ओही देता आलं नाही, मी घरातली कामही करू शकणार नाही अशी बोलत असते. त्यावर आजी बोलते, तू काळजी करू नको, तू विश्रांती घे, मीरा आहे घरात, मीरा करेल सगळं असं बोलत असते.
देविका बोलते, खरंच आई सॉरी, मला खरंच काय करता येणार नाही, माझं खूप अंग दुखत आहे, माझं ताप खूप आला आहे. तर त्यावरती मीरा बोलते, देविका तू काळजी करू नका गं, मी आहे ना, मी करेन सगळं काम, तू फक्त विश्रांती घे, मी आहे घरामध्ये, सगळं करेन असं बोलते मीरा. आता यावरती मात्र सत्याला वाईट वाटलेलं असतं की मीराला आता सगळं घरातलं काम करायला लागणार आहे, पण त्याला अजूनही डाऊट असतो की सगळी नाटक करत आहे. तर रवी लगेच बोलतो, नको, कोणालाच त्रास होणार नसेल, गडबड होणार असेल तर एक काम करा, मी काय करतो की मी हॉटेलमधून पार्सल पाठवून देतो आणि देविका वहिनी तुझ्यासाठी ना मी खिचडी पाठवून घे देतो, तू करा खिचडी खा, छान वाटेल तुला. यावरती मात्र मीरा बोलते, कशाला भाऊजी, तसं काही नको, काही त्रास वगैरे होत नाही, मी करेन सगळं काम, मला काही वाटत नाही, माझ्याकडून होईल सगळं, तुम्ही काळजी करू नका, उगाच तुमची धावपळ नको असं बोलते, मी सगळ्यांना छानपैकी करेन, देविकालाही खिचडी करेन असं मीरा बोलते. आता मात्र हे सगळ्यांचं एकमेकाची काळजी करणं चालू असतं, पण निरूपाच्या डोक्यामध्ये मध्ये वेगळीच खिचडी शिजत असते की हे नक्कीच नाटक करत आहे असं तिला वाटत असतं. त्यानंतर लगेच सगळी तिची काळजी घ्यायला लागले पाहून ही वाटते, अरे वा, मी खरं नाटक केलं पण खरोखरची सगळी माझी काळजी घ्यायला लागले आहे, आता बस, आता खरी मज्जा ना या मीराची आहे, तिला सगळं करायला लागणार आहे. तेवढ्यातच रिया बोलते, माझ्याकडे मेडिसिन आहे, वहिनीला नक्कीच ना व्हायरल झाला असेल, मी त्या मेडिसिन घेऊन येते. म्हणून ती मेडिसिन आणण्यासाठी गेलेली असते आणि आतमध्ये जाऊन तिच्याकडच्या मेडिसिन घेऊन येते. आता ती जेव्हा मेडिसिन आणते तेव्हा तिला उठताही येत नसतं. मग मीरा काय करते, पाणी घेते आणि मेडिसिन तिच्या तोंडामध्ये देते आणि तिला पाणी प्यायला देते आणि बोलते, तू विश्रांती घे, मी आहे, सगळं करेन. आणि आजीलाही बरं वाटतं की एवढं देविका करूनही नक्कीच मीराला वाटत असते की ती बरी व्हावी. आजी बोलते, काही नाही देविका, तू विश्रांती घे, सगळ्या गोष्टी होतात, काळजी घे तुझी तू, असे बोलत असतात. आणि इकडे पंकजी बोलत असतो, देवी तू तुझी काळजी घे, आहे मी तुझ्याबरोबर, असं बोलत असतो. आता सगळेच घरातले मात्र तिची काळजी करत असतात. देविका किती वाईट वागली असली तर ती आजारी आहे म्हणल्यानंतर घरातल्यांना सगळ्यांना खरंच पाजर पडतो. सगळेजण आपापल्या परीने तिला तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतात. मीराही सांगत असते, तू काही करू नको, मी आहे तुझ्याबरोबर, तू फक्त झोपून राहा. आणि ही मात्र आता नाटक करत पाणी पित विचार करत असते, खरंच मी कसलं भारी नाटक केलं, आता मला कामही करावं लागणार नाही आणि घरातलं घरातून बाहेर कोण काढणार नाही, आता सगळ्यांचं अटेन्शन फक्त माझ्याकडे असेल, सगळी काळजी खरी खरी आहे, पण हे आजारी पडण्याचं खरं नाटक आहे, ताप आला मला खरं, पण जाऊन दे तिकडं, मला सगळी काळजी करत आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि नवराही म्हणत असतो, देवी तू काळजी करू नको, मी तुझ्या तुझ्यासोबत आहे, काळजीला इथं आहे. त्यानंतर आता सगळे बोलतात, तू आता विश्रांती घे, तू बाहेर रूमच्या येऊ नको असं बोलतात सगळे. आणि ही मात्र आता खूप खुश झालेली आहे, कारण तिला तेच हवं होतं ना की तिला घरातलं कामही लागू नये, घरातनं कोणी काढूही नये, सगळ्यांचं अटेन्शनही भेटावं. आणि घरातली लोकं एवढी सगळी साधी भोळ आहेत, नक्कीच ती साधी माणसं आहेत की त्यांना हिचं हे नाटक आहे कळतच नाही. सगळ्यांना असं वाटत असतं काल रात्रीपर्यंत ठीक होती, अचानक हिला काय झालं, ते नक्कीच तिला व्हायरल झाला असेल, कारण तिचं अंग तर भाजत होतं ना, त्यामध्ये नाटक करते असंही कोण म्हणू शकणार नाही.
पण सगळ्यात मात्र महत्त्वाचं म्हणजे सत्याला असतो डाऊट, कारण की का रात्रीपर्यंत ठणठणीत असणारी हिला अचानक असं कसं काय झालं ह्या विचारामध्ये मात्र तो असतो. आता त्याला मात्र शोधून काढायचं असतं की हे कशामुळे झालं आहे, हिला अचानक ताप आला तर कशामुळे, हे तिचं नाटक हिनं चालू तर कशामुळे केलं, असं त्याला शोधून काढायचं असतं. इकडे मात्र आता देविका खूप खुश आहे, कारण तिच्या मनासारखं झालं आहे, तिनं जसं प्लॅनिंग केलं तसं ते पूर्ण झालं होतं. आता हा इकडे सत्या किचनमध्ये असतो आणि ती गोळ्याचं पाकीट डस्टबिनमध्ये टाकायला जातो. जेव्हा तो डस्टबिनमध्ये गोळ्याचं पाकीट टाकतो तेव्हा त्याला डस्टबिनमध्ये अर्धे चिरलेले कांदे दिसतात. मग तो विचार करतो, असे कुणी कांदे टा चिरलेत, असे काय टाकले चिरलेत, आणि जर हिला ताप आला असेल तर अचानक कसं काय ताप आला, दोन तीन दिवस आधी चेहऱ्यावरती काय तर दिसायला पाहिजे होतं, पण ती एकदम मस्त होती, अचानक हिला ताप आला तरी कसा, हा तो विचार करतो. आणि ते कांदे पाहिल्यानंतर तो विचार करतो, ह्या कांद्यांचं नक्की केलं आहे तरी काय आणि ह्याचं प्लॅनिंग तर काय आहे, हे नक्कीच त्याला आता डाऊट आलेला आहे. कारण की हिला अचानक आलेला ताप हा मनाने आला नसून हिनं काही तर केलं आहे कांद्यांचं, त्यामुळेच हिला ताप आला आहे, हे मात्र त्याच्या लक्षात आलेलं असतं. कारण की कांदा चिरल्यानंतर कांद्याची टरफरे डस्टबिनमध्ये आपण टाकतो, पण ते कांदे पूर्ण अर्धे अर्धे चिरलेले डस्टबिनमध्ये पाहिल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटली आहे. आता सत्या नक्की शोधून काढणार की हिला ताप आला कसा आणि हिनं केलं तरी काय, हे मागोवा घेण्यासाठी तो त्याच्या रूमच्या बाहेर गेलेला असतो आणि ती फोनवरती कुणाशी तर बोलत असते. कारण की तिथं जेव्हा बोललं जातं की तुला चल डॉक्टरांकडे नेऊ, तर ते देविका बोललेलंच नाही, मी फोन केला आहे. आता सत्या दारापाठीमागून ऐकतो उद्याच्या भागामध्ये, तेव्हा देविका फोनवरती बोलत असते, एक जा तो आपला चावीत चाळीतला तो डुप्लिकेट डॉक्टर आहे, कोणाला तर पाठवून दे, अशी फोनवरती बोललेलं असते. आता मात्र सत्याला कळायला आहे हे सगळं तिचं नाटक आहे आणि कोण तर वेगळा डॉक्टर येणार आहे. तो बोलतो आता हिची मी बरोबर जिरवतो. आता आपण पुढील भागामध्ये बघतो तर सत्याच आला आहे डॉक्टरांचं वेशभूष घेऊन आणि छेड करण्यासाठी गेला आहे आपल्या बायकोकडे. आणि ती बोलतो फुलासारखीच गोड आहेस, हे पाहिल्यानंतर तर ए तू फुलासारखी गोड आहे का, असं धरून ती मारण्यासाठी फेकते. तेवढ्यातच तो धूमकेतू म्हणतो, तेवढ्यातच तिच्या लक्षात आलं येतं की हा आपला सत्या आहे. तर सत्या बोलतो आता मी पाहतोच कसं आहे, देविकाचा पर्दा फाश करतो. ह्या पाहण्यासाठी आपला उद्याचा भाग बघावा.